यो इकडे सूर्य आहे न यो इकडे यो इकडे चंद्र आहे.
चंद्र.
बाई शक्ती बसू नको.
हाय गाईज, तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आज काय प्लॅन नाही आहे, फक्त असाच ब्लॉग बनवला टाइमपासमधून. तर बघू पुढे काय होते ते तुम्हाला दाखवतो. बघा इकडे लावलाय मावरा साफ करायसाठी. आज मावऱ्याची भाजी मावऱ्याची भाजी बनवायला लावली. काही इथं आता थांबलं नाही, बांध बांधायला गेलते. हे बघ, कोणाला मजदूर पाहिजे असतील तर दोघ जण, पाच जण,
हे बघ काय घेऊन आलो बांधाव, काय भेटलाय सोन्याचा फुल.
आमच्याकडे बरेच आहेत.
हे बघ
एक दोन तीन चार पाच सहा सात, सात जण मजदूरां कोणाला पाहिजे असतील तर.
जगण्या जगण्या सात
यो त्यांचा यो मॅनेजर आहे त्यांचा.
साडेतीनशे साडेतीनशे रुपये मजुरी, साडेतीनशे रुपये मजुरी लागते ना,
सहा दिसतोय बाय.
किती रे,
साडेतीनशे.
काय बोलतोय? बोल बोल ना,
टाइम नाही रे त्याला आता.
बोल ना, इकडे तर बघ.
दाढी काय जाणतस?
अचानक प्लॅन झालाय ना, आता देवकुंडीला आलोय. तो दाखवतो पुढे तुम्हाला काय होते त्या सगळ्यांना. अचानक प्लॅन झालाय काही, तर आता दाखवतो तुम्हाला. पण ब्लॉग घ्यायला भेटला नाही, गाडी चालवत होतो म्हणून. तर काही तिथे जास्ती पब्लिक आहे, त्याच्यामुळे इथं थांबत नाही. थोडं बिर्याणी आणली ती खातो आणि नंतर मग इथं परत येतो आंघोळ करायला. भेटू थोड्या वेळा. कवांची जागा गवसून गवसून कारण आता एक जागा भेटली ती दाखवतो तुम्हाला कशी जागा आहे.
तुला सुखदेव जवळ नेऊन बसवतो. थंडे पाण्याचा बाटला आमचा हा.
दोन तीन
शेष
पण काय सांगू नको गेल्यावर टाटल्या ना.
ते बघ सागाची पानं जा घे.
केली तिथं.
बिर्याणी बनवली तेव्हा बेस खाल्ली.
खिचडी जसा.
खिचडी भात.
आता काय बिर्याणी खाऊन झालंय आणि आंघोळ करायसाठी आलोय. बघा गर्दी बघा किती.
ये क्या है? बैगन.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ?
इकडे यांचा काय चाललाय? हा, इकडे यांचा एक काय चाललाय.
ये क्या है?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
यो इकडे सूर्य आहे न यो इकडे यो इकडे चंद्र आहे.
इकडे बघा, इकडे अंग धावतात आणि आमची गँग बघा काय करतय.
ये क्या है?
जोयल यो कोण आहे? यो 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 कोण आहे?
पण जा ना आता. शब्द होने ते पगार नहीं मिलेगा. अच्छे से दो ना, पगार नहीं मिलेगा नहीं तो.
डिकीनचा घेतला का?
कोणाला गाडी धुवायला पाहिजे असेल तर हेल्पर दोन, एक दोन.
देवकुंडी फिरून झालेला आहे. आता आम्ही चाललो डायरेक्ट ऑन the spot घर पे.